नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision Classesमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय हसत खेळत प्रकाशनचा अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा या प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण. तर आतापर्यंत आपली नवी प्रश्नपत्रिका चालू होती बघा, म्हणजे पूर्ण झाली आहे. आज आपण पाहणार आहोत प्रश्नपत्रिका क्रमांक दहावी आणि त्यामधील मराठी व गणित या विषयांचे स्पष्टीकरण. तर विद्यार्थ्यांनो, स्पष्टीकरणाकडे वळण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सुरुवातीला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, कमेंट करायला देखील विसरू नका आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून मी जे पुढचे व्हिडिओ बनवेन ते तुम्हाला पाहता येतील. चला तर बघू, प्रश्नपत्रिका संच क्रमांक दहावी आहे बघा. या प्रश्नपत्रिकेतील आपली सगळ्यात शेवटची प्रश्नपत्रिका आहे, त्यामधील मराठी विभाग आता सुरुवातीला आपण पाहूया. पहिला आणि दुसऱ्या प्रश्नासाठी सूचना आहे बघा, नेहमी आपल्याला काही उतारा किंवा कविता देतात. आज देखील आपल्याला कविता दिली आहे प्रश्न प्रश्नपत्रिका क्रमांक दहामध्ये. तर सुरुवातीला आपण काय करायचे, प्रश्न कविता व्यवस्थित वाचून घ्यायचे, त्यानंतर प्रश्नांकडे वळायचं आहे. तर मी कविता वाचून घेतलेली आहे बघा. प्रश्न पहिला बघू, मोराला कोठे बघायला सांगितले आहे. बघा कुठे बघायला सांगितले, इथंच दिसतं बघा, बघ वर बघ काळे काळे ढग. म्हणजे मोराला कुठं बघायला सांगितले, वर, म्हणजेच काळे काळे ढग कुठे असणार आहेत, आकाशात असणार आहेत. पिसाराकडे, आकाशाकडे, जमिनीकडे का पाण्याकडे? आपलं उत्तर काय असणार आहे, मोराला आकाशाकडे बघायला सांगितलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे बघा, मेघ या शब्दाचा कवितेत आलेला समानार्थी शब्द. इथेच आहे मेघ, म्हणजे बघा काळे, बघ वर बघ काळे काळे ढग. मेघ ह्या शब्दाचा ढग हा शब्द समानार्थी योग्य आहे, म्हणून तीन नंबरचा ऑप्शन आपण द्यायचा आहे. तिसरा आहे बघा, पोलिसांनी चोरांना डॅश डॅश टाकले. योग्य समूहदर्शक शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. आता इथे तुम्हाला महालात, तुरुंगात, वाडीत का गाडीत यामधला कोणताच ऑप्शन कळत नसेल तर तुम्ही काय करायचं, ह्यातलं ऑप्शन इथं टाकून हे वाक्य वाचून बघायचं. पोलिसांनी चोरांना महालात टाकले, महालात टाकतील का? पोलीस कुठे चोरांना टाकणार, तुरुंगात किंवा जेलमध्येच टाकणार. म्हणजे आपला समूहदर्शक शब्द कोणता असणार आहे, तुरुंगात. चौथा आहे बघा, महिना या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. महिना म्हणजे काय, जानेवारी हा तर महिनाच आहे, पण महिन्याला समानार्थी शब्द काय असणार आहे, तर मास हा असणार आहे. पाचवा आहे बघा, वर्तुळातील अक्षरापासून एक अर्थपूर्ण म्हण तयार होते, त्या म्हणीचे शेवटचे अक्षर कोणते? तर शेवटचे अक्षर काढायचे आहे, म्हणजे या वर्तुळामध्ये जे अक्षरं दिलेले आहेत त्यापासून आपल्याला एक म्हण तयार करावी लागेल. मी तर म्हण तयार केलेले आहे बघा, तुम्ही पाहू शकता, काही त्याला खवखवे, म्हणजेच काय इथं आहे बघा, खाई त्याला खव खवे. योग्य सगळी शब्द मी वापरून एक अर्थपूर्ण म्हण तयार केली. पण त्याचं काय म्हटलं, अर्थपूर्ण म्हण तयार झाल्यानंतर त्या म्हणीचे शेवटचे अक्षर आपल्याला शोधायचे. शेवटचे अक्षर कोणते आहे बघा, वे आहे. वे कुठं आहे बघा, पहिला ऑप्शन आहे वे, तो ऑप्शन आपण बरोबर द्यायचा आहे. सहावा प्रश्न आहे, खालील पर्यायातील एकवचनी शब्द ओळखा. एकवचनी म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, एक आणि अनेक असं जे शब्दामध्ये दिसतं ते आपलं ओळखायचं आहे. रात्री बघा आपल्याला काय वाटतो, एक वचन आहे का अनेक वचन? एक रात्र असते आणि अनेक रात्री असतात, म्हणजे हा अनेक वचन झाला. पावले बघा, एक पाऊल असतो आणि अनेक पावले असतात, म्हणजे हा देखील अनेक वचन शब्द झाला. दोरे, एक दोरा अनेक दोरे, म्हणजे हा दोरे देखील अनेक वचन झाला. भाजी बघा, एक भाजी अनेक भाज्या असतात. आपल्याला एक भाजी दिलेली आहे, एक भाजी म्हणजेच एक वचनी शब्द हा आपला योग्य भाजी असणार आहे. सातवा बघा, शाबास खूप छान या वाक्यात पर्यायापैकी कोणते विरामचिन्ह वापरले आहे? कोणते आहे बघा शाबास, इथं तुम्हाला हे एक चिन्ह दिसतं आणि एक चिन्ह दिसतं, हे आहे उद्गार चिन्ह आणि हे आहे पूर्णविराम. दोन्ही पण बघायचे आपण, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम, अवतरण चिन्ह आणि उद्गार चिन्ह. आपल्याला इथं पूर्णविरामचं ऑप्शन दिलेलंच नाही आहे, त्यामुळे आपलं योग्य उत्तर कोणतं असणार आहे, उद्गार चिन्ह. आठवा प्रश्न आहे बघा, खालील पर्यायातील नाम ओळखा. नाम म्हणजे काय, जे नावाच्या रूपात दिसतं आपल्याला ते नाम. जातो हे क्रियापद झालं, नाही म्हणजे त्याचा नकारदर्शक शब्द झाला तो. शबरी आणि आपण, आपण म्हणजे आपण सर्वनामामध्ये मोडतो, मग शबरी हे नाव आहे म्हणून आपण नामासाठी योग्य शब्द शबरी हा वापरू शकतो. नवा प्रश्न आहे बघा, रिकामी चौकट इथं दिसते, इथं तीन चौकटीत शब्द दिसतात बघा. रिकाम्या चौकटीत पर्यायातील कोणते अक्षर वापरल्यास सर्व अर्थपूर्ण शब्द तयार होतील, म्हणजे ह्या ऑप्शनमधील एखादा शब्द इथं घालून आपल्याला यापासून तीन अर्थपूर्ण शब्द तयार झाले पाहिजेत. तर क बघा, क ठेवून बघूया आपण, इथं क ठेवलं तर असे प्रश्न तुम्हाला स्वाध्याय पुस्तिकेत देखील असतील बघा. म्हणजे अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षेचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये असे स्वाध्यायासाठी तुम्हाला दिलेले आहेत प्रॅक्टिससाठी, ते सोडवल्यावर तुम्हाला असे प्रश्न सोपे जाणार आहेत. आता कळस, कतंग आणि कगार यापासून कळस हा एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, पण कतंग आणि कगार होत नाही. स बघा, सळस, सतंग, सगार यापासून तर तिन्ही शब्द अर्थपूर्ण होत नाहीत. तिसरा बघू, तुळस, तुतंग, तुगार हा पण नाही, तुळस होतो पण बाकी दोन शब्द अर्थपूर्ण होत नाहीत. प घालून बघू, पळस, पतंग आणि पगार, म्हणजे प पासून आपल्याला अर्थपूर्ण तीन शब्द मिळत आहेत, म्हणून चौथा ऑप्शन द्यायचा आहे. दहावा प्रश्न आहे बघा, ध्वनिदर्शक शब्दाची अचूक जोडी ओळखा म्हटले. मधमाशांचा कलरव, पानांची रपरप, पानांची रपरप नसते सळसळ असते. पंखांची फडफड हा ऑप्शन आपला बरोबर आहे. घंटांचा छनछन, घंटांचा छनछन नसतो तर घंटांचा घनघन असा आवाज येतो. पंखांची फडफड हा आपला ऑप्शन अचूक म्हटलंय ना, म्हणून आपण ती बरोबर योग्य जोडी म्हणजे पंखांची फडफड ही आपलं बरोबर असणार आहे. पुढचं आहे बघा, अकरा आणि बारा बारासाठी सूचना आहेत बघा. म्हणजेच काय, संवाद दिलेला आहे, संवाद वाचून आपल्याला त्यापासून उत्तरे बरोबर शोधायची आहेत. मी संवाद वाचलेला आहे बघा, डायरेक्ट मी अकराव्या प्रश्नाकडे जाते बघा. हा संवाद कोठे घडला असावा? संवाद कोठे घडला असावा म्हणजेच काय, इथं वाचल्यानंतरच लक्षात येते की दुकानदार आणि राघव या दोघांच्या मध्ये हा संवाद घडलेला आहे. पण कोठे घडला, दुकानदार कुठे असतो, तर दुकानदार हा दुकानातच असणार, म्हणून तीन नंबरचा ऑप्शन आपण द्यायचा आहे. संवाद कुठे घडला आहे, दुकानात. बारावा प्रश्न आहे बघा, दुकानदार व राघव यांच्या हिशेबात किती रुपयांचा फरक पडला? किती रुपयांचा? रा दुकानदार म्हणतो एकशे सात रुपये झालेत, पण राघव म्हणतो, राघवनं जेव्हा त्या साहित्याची त्याची सर्व बेरीज केली किमतींची तर तेव्हा सत्त्याण्णव रुपये झाले होते. मग सत्त्याण्णव आणि स एकशे सात या दोघांच्यामधला फरक काढताना आपण काय करायचं, एकशे सातमधून सत्त्याण्णव वजा करायचे आहेत. त्यामधून ते वजा केल्यानंतर आपल्याला दहा रुपयेचा फरक त्याच्यामध्ये दिसतो. तुम्ही वजाबाकी करून बघा, एकशे सात वजा सत्त्याण्णव, तुमचं उत्तर दहाच येणार आहे. तेरावा प्रश्न आहे, डॅश डॅश ही महाराष्ट्राची राजधानी आहे. कोणती राजधानी आहे बघा, मुंबई, नागपूर, दिल्ली का पुणे? तर आपलं उत्तर असणार आहे पहिला ऑप्शन आहे बघा मुंबई. तो उत्तर बरोबर, आपलं महाराष्ट्राची राजधानी आपली मुंबई आहे, म्हणून पहिला ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, मराठी विभाग झालेला आहे बघा, आपण गणित विभागाकडे वळूया. चौदावा प्रश्न आहे बघा, चव्वेचाळीस अधिक शून्य अधिक अकरा बरोबर किती विचारले. तर चव्वेचाळीस अधिक शून्य पहिला केलं तर आपल्याला काय विद्यार्थ्यांना उत्तर येणार, अधिक शून्य केलं तर चव्वेचाळीसच येणार. चव्वेचाळीस अधिक अकरा करायचे आहे, डायरेक्ट करायचं बघा, चव्वेचाळीस अधिक अकरा केलं तर आपल्याला उत्तर काय येणार आहे, पंचावन्न. पंचावन्न कुठं ऑप्शन आहे बघा, पहिलाच आहे ऑप्शन, तो आपला बरोबर येणार आहे. पंधरा आणि सोळासाठी सूचना आहे, म्हणजे इथं पंधरा आणि हा सोळावा आहे बघा. यासाठी काय प्रश्न आहे बघा, चित्ररूप माहितीचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. हे चित्ररूप माहिती आहे, वाहनाने प्रवास करणारे आणि ही वाहने दिलेली आहेत. बघू पंधरा प्रश्न काय आहे, कोणत्या वाहनाने प्रवास करणाऱ्या व्यक्तींची संख्या जास्त आहे? कोणत्या वाहनाने बघा इथं तुम्हाला प्रवास करणारे व्यक्ती दिसतात, तर याच्यामध्ये बघितलं तर इथं जास्त प्रवास करणारे व्यक्ती दिसत आहेत, पण ते चिन्ह वाहन कोणतं आहे, विमान आहे. म्हणून जास्त प्रवास व्यक् प्रवास करणाऱ्या सॉरी जास्त वाहनाने प्रवास करणारे व्यक्ती किती कोणत्या ह्याच्यातून आहेत, तर विमानातून आहेत, म्हणून दुसरा ऑप्शन आपण द्यायचा आहे. बस व रेल्वेने प्रवास करणाऱ्यापेक्षा विमानाने प्रवास करणाऱ्यांची संख्या कितीने कमी आहेत? बस व रेल्वे या दोन्हींची पहिला बेरीज करायची, यांची किती आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. बसने आणि रेल्वेने प्रवास करणारे व्यक्ती नऊ झाले. यांच्यापेक्षा म्हटले विमानाने प्रवास करणार, विमानाने किती करतात बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे सात. संख्या कितीने कमी आहे विचारले, कितीने कमी, मग ह्यांची नऊ आहे आणि ह्यांची सात आहे. कितीने कमी कितीने जास्त काढताना आपण काय करतो, वजाबाकी करतो, म्हणून नऊमधून ह्या सात हे वजा करायचे, राहतात दोन, म्हणजे विमानाने प्रवास करणारे संख्यांची व्यक्तींची संख्या दोनने कमी आहे. सतरावा प्रश्न आहे बघा, पासष्ट वजा पंधरा बरोबर किती दशक? पहिला वजाबाकी करायची आहे विद्यार्थ्यांनो, इथं आपल्याला दशक काढायचे आहेत हे विसरू नका, डायरेक्ट उत्तर काढायचं नाही. पासष्टमधून पंधरा गेले म्हणजे पाचमधून पाच गेले राहिले शून्य, सहामधून एक गेला राहिले पाच, म्हणजे पन्नास उत्तर येतं. पण दशक काढायचे आहेत, दशकला काढण्यासाठी आपण पन्नास उत्तर आले म्हणजे त्याला आपण दहानं भागतो.
म्हणजेच काय, दशक म्हटले ना, दशक म्हणजे दहा, म्हणून दहा एके दहा, दहा पाचे पन्नास. आपलं उत्तर किती आलेलं असणार आहे? पाच दशक. बघा इथं उत्तर आहे, इथं यांनी उत्तरे पन्नास आणि पाच दोन्ही दिलेले आहेत. तुम्ही व्यवस्थित फक्त दशक का नुसतं उत्तर काढायचं हे व्यवस्थित बघायचं, मगच उत्तर लिहायचं आहे. तर आपलं उत्तर असणार आहे तिसरा ऑप्शन, तो बरोबर येणार आहे. अठरा बघा, एक ते पन्नासपर्यंत अनुक्रमे समसंख्या व विषमसंख्या किती येतात? तर विद्यार्थ्यांनो एक ते पन्नासमध्ये विचारले ना, नेहमी लक्षात ठेवा एक ते शंभरमध्ये आणि एकशे पन्नासमधल्या, तर एक ते पन्नासमध्ये पंचवीस सम असणार आहेत आणि पंचवीस विषम असणार आहेत. हे आपलं उत्तर बरोबर असणार. कसं सांगा सांगते बघा, पहिला लक्षात ठेवायचं एक ते दहामधल्या दोन चार सहा आठ दहा, म्हणजे ह्या एक ते दहामधल्या पाच संख्या, मग राहिल्या किती पाचच संख्या ना, एक तीन पाच सात नऊ. ह्या म्हणजे प्रत्येक एक ते दहा अकरा ते वीस या संख्यांच्या लाईनमध्ये आपल्याला पाच पाच संख्या, पाच सम आणि पाच विषम, अशा एकूण एक ते पन्नासपर्यंत म्हणलं तर पंचवीस सम येतात आणि पंचवीस विषम येतात. आणि प एकावन्न ते शंभरमध्ये जरी विचारलं तरी त्या पंचवीस आणि त्या पंचवीस, म्हणजे एकूण एक ते शंभरमध्ये जर विचारलं तर आपल्याला काय म्हणायचं, काय उत्तर येणार आपले की पन्नास सम आणि पन्नास विषम. आपल्याला एक ते पन्नासपर्यंत विचारलं तर पंचवीस आणि पंचवीस हा गट आपला योग्य असणार आहे. एकोणीस बघा, चौकट अधिक चौकट बरोबर छत्तीस, तर दोन्ही चौकटीत कोणत्या पर्यायातील संख्या अनुक्रमे येतील विचारले. बघा काय करायचं आहे, खालचे ऑप्शन घ्यायचे, त्यांची बेरीज करून बघायची आणि हे छत्तीस उत्तर येतं का बघायचं आहे. खूप सोपं आहे. इथं मी एकक स्थानच्या अंकांची बेरीज करून बघते बघा, मी मान्य करत नाही, तुम्ही मान्य करून सोडवू शकता. नऊ अधिक आठ केले तर आपल्याला उत्तर काय येतं बघा, नऊ दहा आणि सतरा, म्हणजे सात एकक स्थान येतं आपल्या इथं तर सहा आहे. पाच अधिक सहा बघा अकरा येतं, इथं स म्हणजे एक आलं, इथं सहा आहे. सात अधिक सात चौदा, म्हणजे इथं पण सहा आहे, हे पण नाही. आठ अधिक आठ बघा, आठ अधिक आठ सोळा, म्हणजे सहा आलं, सोळाचा हातच्या एक आला इकडं वरती, म्हणजे हे एक आणि हे एक आणि हातच्या एक तीन, हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. तर देखील मी तुम्हाला हे गणित सोडवून दाखवते बघा, म्हणजे अठरा अधिक अठरा केलं तर आठ अधिक आठ सोळा, हातच्या एक आला एक दोन तीन, उत्तर आलं का नाही बघा, छत्तीस आलेलं आहे, म्हणून चौथा ऑप्शन आपण बरोबर द्यायचा आहे. विसावा प्रश्न आहे, पंधरा गुणुले शून्य बरोबर किती? आता बघा पंधरा गुणुले शून्य, कोणत्याही संख्येला शून्यने गुणलं तर आपला गुणाकार हा शून्यच येतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं, म्हणून दुसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. पुढचं बघा, पुढचा प्रश्न एकविसावा आहे बघा, स्नेहलजवळ पन्नास रुपये होते, बाबांनी तिला पस्तीस रुपये दिले, तर तिच्याजवळ किती रुपये झाले विचारलेत.
बघा पन्नास रुपये होते, आणखी पं पंच पस्तीस रुपये दिलेत. एकूण काढायचे आहे पन्नास आणि तीस ऐंशी, ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी, म्हणजे पहिलाच ऑप्शन आपला उत्तर बरोबर येणार आहे. बावीसावा बघा, खालीलपैकी कशाचा आकार दंडगोल आहे? कशाचा आकार दंडगोल आहे विचारले. पहिला आहे बघा शंकू, दुसरा आहे ही इष्टिकाची ती दिसते, तिसरा आहे दंडगोल विचारले, हा आहे आयताकृती आणि हा आहे दंडगोल, म्हणजे उभा दिसतो आपल्याला, सिलेंडरची टाकी आहे ही दंडगोल आपला उत्तर चौथा ऑप्शन येणार आहे. तेविसावा आहे बघा, घनश्याम दररोज एक लिटर दूध घेतो व तेरा तर तेरा दिवसाचे किती लिटर दूध होईल म्हटले. दिवसाला एक लिटर, मग तेरा दिवसाचे किती झाले? तेरा लिटर, म्हणजेच किती कोणता ऑप्शन येणार आहे? दुसरा ऑप्शन येणार आहे. दररोज एक लिटर तर तेरा दिवसाचे तेरा लिटर होणार आहे. पण दुसरा ऑप्शन आपण बरोबर द्यायचा आहे बघा. चोवीसावा आहे, वेदांतच्या वर्गात चाळीस मुले आहेत, प्रत्येकाला एक याप्रमाणे त्याने सर्वांना लाडू वाटले. चाळीस मुले आहेत बघा, सर्वांना एक एक लाडू वाटले, त्याच्याजवळ पंचावन्न लाडू होते तर किती लाडू शिल्लक राहिले? एक एक वाटला म्हटल्यानंतर पंचावन्नमधून आपण काय करणार, चाळीस वजा करायचे. कसे करायचे? उभी मांडणी नेहमी करायची आपण, पंचावन्न वजा चाळीस करायचे, राहतात किती बघा, पंधरा लाडू राहतात त्याच्याकडे. कुठं आहे बघा ऑप्शन, तिसरा ऑप्शन आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, सोबतच्या चौकटीत त्रिकोण व वर्तुळांची संख्या अनुक्रमे किती? पहिला त्रिकोणांची बघायची, त्रिकोण आणि वर्तुळ, इथं कोणते शब्द पहिला वापरल्यात बघायचे, त्यानुसारच बघायचे, नाहीतर पहिला वर्तुळाचे बघून तुम्ही उत्तर ते बरोबर द्याल. पण पहिला काय दिलं आहे त्रिकोण, म्हणून पहिला त्रिकोणाची मोजू. इथं बघा एक दोन तीन चार पाच, एकूण त्रिकोण किती आहेत पाच. इथं आपलं पाच इथं आहे, इथं आहे, इथं आहे. आता वर्तुळांचे मोजू, वर्तुळ बघा एक दोन आणि तीन, तीनच वर्तुळ आहेत, म्हणून पाच आणि तीन हा गट आपला दोन नंबरचा आहे, तो आपण बरोबर द्यायचा आहे. सव्वीसावा आहे एकसष्ट साठ सत्तर चौसष्ट या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास शेवटची संख्या व पहिली संख्या यांच्यातील फरक किती? सुरुवातीला विद्यार्थ्यांना आपण काय करणार आहोत, चढता क्रम व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता बघा पाहिजे चढता क्रम लावताना आपण काय करतो, सुरुवातीला लहान संख्या धरतो. याच्यात सगळ्यात लहान संख्या कोणती आहे, साठ आहे, त्याच्यानंतर आली एकसष्ट, त्याच्यानंतर चौसष्ट आणि मग राहिली सत्तर. म्हणजे हा आपण योग्य क्रम लावून घेतला चढता क्रम. तर याच्यात काय म्हणले, शेवटची संख्या आणि पहिली संख्या, ही झाली पहिली आणि ही झाली शेवटची, यांच्यामधला फरक काढताना आपण काय करतो, सत्तर वजा साठ करणार, राहतात किती आपले दहा राहतात. उत्तर कुठं आहे बघा, चौथा ऑप्शन आहे तो आपण बरोबर द्यायचा आहे. चो सत्तावीसावा प्रश्न आहे, शरद एका पुस्तकातील रोज तीन पाने वाचतो तर तीन दिवस सात दिवसात किती पाने वाचून होतील? एका दिवसाचे तीन आहेत, सात दिवसाचे काढायचे आहेत, म्हणजे एकाचे देऊन अनेकांचे काढताना आपण नेहमी गुणाकार करतो. म्हणून आपण इथं काय करायचं आहे, सात गुणुले तीन करायचे, सात त्रिक एकवीस, म्हणजे सात दिवसात त्याची एकवीस पाने वाचून होणार आहेत.
अठ्ठावीसावा बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय वापरून आकृतीबंध पूर्ण करा. बघा आकृतीबंध कसला आहे, ए ए बी बी पहिला आहे हा, दुसरा A A B B C C म्हणजेच काय, एक अक्षर वाढवले पण दोन दोन वेळा प्रत्येक अक्षर घेतलेलं आहे. तिसऱ्या प्रश्नचिन्हाच्या जागी काय असणार बरं, A A B B C C D D. कुठं आहे बघा, A A B B C C D D पाहिजे आपल्याला, A A B B C C D D. चौथा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. एकोणतीस बघा, अर्धा मीटर बरोबर किती सेमी विचारले. पहिला एक मीटर काढून घेऊ. एक मीटर बरोबर किती असतं विद्यार्थ्यांनो, शंभर सेमी असतं. मग अर्धा काढण्यासाठी आपण या शंभरची काय करायची, निमपट करायची. शंभरची निमपट म्हणजे पन्नास सेमी. अर्धा मीटर, अर्धा मीटर बरोबर किती आलं आपलं उत्तर, पन्नास सेमी आलेले आहे. कुठं आहे बघा, तीन नंबरचा ऑप्शन आहे तो आपण बरोबर द्यायचा आहे. तिसरा प्रश्न आहे, पाऊण तास बरोबर किती मिनिटे. तुम्हाला माहीतच असेल की घड्याळामध्ये आपण पंधरा मिनिटे म्हणजे पंधरा मिनिटे म्हणजे हा पावभाग झाला. आता पाऊण तास म्हटले म्हणजे एका मिनिटात किती हे असतात, सॉरी एका मिनिटात साठ सेकंद असतात आणि एका तासाचे साठ, एका तासात साठ मिनिट असतात. तर याचे जर चार भाग आपण केले, पहिला भाग काय येतो पाव, तो कितीचा असतो आपला पंधरा मिनिटाचा. दुसरा भाग म्हणजे अर्धा, अर्धा तास म्हणजे किती म्हणतो आपण, तीस मिनिट म्हणतो. तिसरा झाला आपला पाऊण, पाऊण म्हणजे किती, पाऊण मिनिटे म्हणजे किती किंवा पाऊण तास किती म्हणजे पंचेचाळीस मिनिट. आणि पूर्ण म्हणजे किती झाले आपले साठ मिनिट. म्हणजे मी या साठचे चार भाग केले, पाव, अर्धा, पाऊण, पूर्ण. तर आपलं उत्तर काय येतं, हे पाव म्हणजेच पाव पंधरा मिनटं झाले म्हणतो आपण, आणि ही तीस मिनटं म्हणजे अर्धा तास, आणि हा पाव तास झाला, हा अर्धा तास झाला आणि हा पाऊण तास झाला. आपलं उत्तर काय आहे, पाऊण तास. पाऊण तास म्हणजे किती मिनिटे काढलेत, किती मिनिटे आपले येणार आहे, पंचेचाळीस मिनिटे. साठ मिनिटाचे आपण चार भाग केले की आपल्याला उत्तर मिळून जातं. एकतीसावा बघा, खालीलपैकी एकतीस दिवसाचा महिना कोणता. तर बघा वैशाख, अश्विन, कार्तिक आणि फाल्गुन. तर आपल्याला लक्षातच असेल विद्यार्थ्यांनो की वैशाख, अश्विन, कार्तिक आणि फाल्गुन, अश्विन, कार्तिक, फाल्गुन हे जे महिने आहेत ते आपले तीस दिवसाचे आहेत आणि वैशाख हा आपला एकच महिना आहे तो एकतीस दिवसाचा आहे, तो आपला बरोबर येणार आहे. बत्तीसावा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी बरोबर पर्याय ओळखा, निवडायचा आहे. सत्तर रुपये आहेत, नोटा दिलेल्या आहेत बघा, पन्नास अधिक दहा आहे, पन्नास अधिक दहा साठ होतात, हा आपला चुकीचा पर्याय आहे. दुसरा ऑप्शन बघा, पन्नास रुपये आहे, वीस रुपयाची नोट आहे, ही पण वीस रुपयाची आहे, म्हणजे वीस अधिक वीस चाळीस होतात, पण हा पण इथं पन्नास आहे, हा पण पर्याय आपला चुकीचा आहे. चाळीस रुपये बघा, इथं वीस रुपयाची नोट दिसते, इथं वीस रुपयाची दिसते, म्हणजे वीस अधिक वीस चाळीस, हे तर ऑप्शन आपला बरोबर आलेला आहे. शंभर तरी देखील पुढचा बघायचा आहे, शंभर रुपये आहेत बघा, पन्नास रुपये आणि हे इथं पाचच रुपये दिसत आहेत, म्हणजे पन्नास अधिक पाच पंचावन्न रुपये झाले. आपलं उत्तर इथं आहे शंभर रुपये, पण आपल्याला बरोबर जोडी ओळखायची आहे ती म्हणजे चाळीस, वीस अधिक वीस चाळीस रुपये, पहि तिसरा ऑप्शन आपण बरोबर द्यायचा आहे.
तेहतीस बघा, एक ते शंभरपर्यंत एकूण संख्या किती विचारल्यात. एकूण संख्या एक ते शंभर, एकपासून किंवा एक यांच्यामध्ये म्हटलेलं नाही, एक ते शंभर म्हटले म्हणून सगळ्या संख्या धरल्या तर आपण एक ते शंभरपर्यंत आपल्या एकूण संख्या शंभरच असणार आहे. चौथा ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे बघा. चौतीसावा बघा, शून्य व तीन हे दोन्ही अंक एकदाच वापरून तयार होणारी दोन अंकी संख्या कोणती? आता दोन अंकी संख्या तयार करायची आहे आपल्याला. आपण पहिला संख्या मी तयार करून दाखवते बघा मला. शून्य व तीनपासून ही एक संख्या तयार होणार आणि ही एक संख्या होणार. मग ही संख्या दोन अंकी झाली का विद्यार्थ्यांनो? नाही, कारण शून्य तीनच्या एक दशक स्थानी शून्य आहे, म्हणजे याची किंमत शून्यच झाली. मग ही संख्या फक्त झाली तीन, शून्य तीन म्हणजेच संख्या तीन झाली. श-, तीनच्या इकडे शून्य असेल तर ती संख्या दोन अंकी होऊ शकते. म्हणजे ही दोन नंबरची आपली आहे तीस, ती संख्या तयार झालेली आहे. म्हणजे तीस इथं आहे बघा दोन नंबरला, दोन अंकी संख्या आपली तीस ही तयार होणार आहे. पस्तीसावा प्रश्न आहे, सत्तेचाळीस चौकट तीस रिकाम्या चौकटीत खालीलपैकी कोणते चिन्ह येईल? लहान मोठ्याचं चिन्ह वापरायचं आहे. तर सत्तेचाळीस आणि तीन आपण अंकात लिहून घ्यायचं, इथं शब्दात दिले तर बघा असं लिहून घेतलं की तुम्हाला लक्षात येईल की संख्या लहान कुठली आणि मोठी कुठली आहे. तर ही मोठी आहे म्हणजे मोठ्या संख्येकडं असं चिन्ह येतं, लक्षात येतं का बघा. आणि जे हे लहान टोक आहे ते आपण लहान संख्येकडं करतो, म्हणजे कुठं आहे बघा चिन्ह, ते चार नंबरला आहे, ते आपलं उत्तर बरोबर येणार आहे. पुढचा आहे बघा छत्तीसावा प्रश्न आहे, सात या अंकाची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणत्या पर्यायात कमी आहे? सात या अंकाची. आता सात बघा पहिल्या ऑप्शनमध्ये एकोणऐंशी आहे, एकाहत्तर, सत्तर आणि सतरा. आता स्थानिक किंमत कमी विचारली, आता इथं सातची स्थानिक किंमत सत्तर आहे, ह्या सातची किंमत सत्तर, ह्या पण सातची किंमत सत्तर, कारण तेच अंक दशक स्थानी आहेत. इथं बघा तुम्ही सात हा अंक एकक स्थानी दिसतो, म्हणजे त्याची स्थानिक किंमत किती असणार आहे, सातच असणार आहे. मग आपल्याला कमी विचारली ना, ह्या तिन्हीची सत्तर आली, ह्याची सात येते, म्हणून हा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. सदतीसावा बघा, स्टार पाच या संख्येचे वाचन पंचवीस करण्यासाठी स्टारच्या ठिकाणी पर्यायातील कोणता अंक येईल? म्हणजे ह्या स्टारच्या ठिकाणी यामधला कोणता अंक घातला की आपल्याला पंचवीस म्हणता येईल. तर पाच घातलं तर बघा पंचावन्न होणार, दोन घातलं तर पंचवीस म्हणजे आपलं उत्तर मिळालं, तीन घातलं तर पस्तीस आणि चार घातलं तर पंचेचाळीस. आपल्याला पंचवीस तयार करायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला स्टारच्या ठिकाणी दोन घालावं लागेल. अडतीसावा प्रश्न बघा, सोबतच्या चौकटीत एकूण किती समसंख्या आहेत? समसंख्या विचारल्यात म्हणजे काय करायचं विद्यार्थ्यांनो, एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य असेल तर ते आपण समसंख्या समजतो. बघू मी मोजते बघा, अठ्ठावन्न आहे, सव्वीस आहे, चाळीस आहे, परत चव्वेचाळीस आहे. ह्या झाल्या आपल्या समसंख्या. मी आता मोजते बघा, एक, दोन, तीन, चार, म्हणजे एकूण आपल्या किती संख्या आहेत, चारच संख्या आहेत. ऑप्शन नंबर एक आहे बघा, तो आपला बरोबर येणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपला मराठी आणि गणित विभाग झालेला आहे. हे जर स्पष्टीकरण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला देखील विसरू नका. तर व्हिडिओच्या शेवटी मी जे तुम्हाला फोटो पाठवते, लिंक देते व्हिडिओची, ते व्हिडिओ देखील बघण्यास तुम्ही विसरू नका.